आपल्या सगळ्यांना प्रश्न पडलेला असतो, लहानपणापासून आपल्या मनावर बिंबवलेला आहे, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. मग हळूच सांगण्यात येतं की महेश म्हणजे शिव. हा, मग हळूच सांगण्यात येतं महेश म्हणजे शिव, शिव म्हणजे शंकर. आपल्याला भेदही माहिती नसतो, शिव म्हणजे काय, शंकर म्हणजे काय, महेश म्हणजे काय. मध्येच सांगतात शिव म्हणजेच नीलकंठ, मध्येच सांगतात की हा जो शंकर आहे हा चंद्रशेखर पण आहे, हा जटाधारी पण आहे, हा गंगाधर पण आहे. विष्णूबद्दल सेम कन्फ्युजन तयार करतात. आधी म्हणतात की मेंटेनन्स करतो, मग म्हणतात की ब्रह्मासारखाच आहे, सेमच आहे, मग विष्णू सहस्त्रनाम म्हणतात. ब्रह्माचं मात्र असं नाही आहे. ब्रह्मा ब्रह्माच राहतो. ब्रह्माचं काय ऑल्टरनेटिव्ह कळलाय का कधी तुम्हाला? ब्रह्मसहस्त्रनाम केलंय का कधी? ब्रह्माष्टकम ऐकलंय का कधी? सृष्टीचा रचयिता तो, पण त्या ब्रह्माला आपल्याकडे एवढा कमी भाव काय बरं? कधी विचार केला? तुमच्या ब्रह्मतत्वाला किती कमी भाव आहे? स्त्रियांना विचारतोय मी, तुमच्यात ब्रह्मतत्व सगळ्यात जास्त आहे का बरं? हा, दिशा निर्मिती झाली ना रेखाकडून, है ना? सो स्त्रीमध्ये जर का ब्रह्मस्वरूप आहे, सृष्टी नव्याने निर्माण करण्याची नाभी तत्वाची सेम विष्णूची पण तीच आणि चंद्रशेखराची पण तीच क्वालिटी असेल, तर स्त्रीमध्ये तर तिन्ही गुण आहेत, बरोबर ना? मग पुरुषामध्ये आहेत की नाहीत विचार करा. पुरुषामध्ये आहे. मग पुरुषाला जर का आपण शिव म्हणलं आणि पुरुषाला जर का आपण लिंग म्हणलं, तर स्त्रीलाही स्त्री आणि लिंग दोन्ही म्हणावं लागेल, शक्ती आणि लिंग दोन्ही म्हणावं लागेल, हो की नाही? What is the difference?
तर तुम्ही जर का शिवलिंगाची रचना पाहिली तर स्त्री तत्वावर आधारित पुरुषलिंग आपल्याला दिसतं, पण फक्त आधार आहे. म्हणजे स्त्री शक्तीच्या आधाराशिवाय पुरुष शक्तीला अर्थ नाही, बरोबर? मग हा शिव कोण आहे? सगळ्यात पहिल्यांदा म्हणा, मी शिव आहे. ओके, मग मी सध्या कुठल्या मर्यादेत बांधल्या गेलोय? मी सध्या बांधल्या गेलोय मनुष्य जन्माच्या मर्यादेमध्ये. Yes or no? Nilima ताई, जन्मही होणार, मृत्यू होणार. दोन्ही घटना सुंदर आहेत. जन्म खूप छान नाही, सूतक आहे. मृत्यू खूप छान नाही, तिथं पण सूतक आहे. पाच दिवस जन्म झाल्यानंतर का बरं सूतक? कधी विचारलं का? का त्या शिवतत्वाला, का त्या शक्तितत्वाला जन्माला आल्यानंतर सूतक पाळावं लागते? विचार करा. का बरं मृत्यूनंतरचं सूतक? आनंदाचं उधाण, भावनांचा अवडंबर, भावनांचा उचंबळ. पाच दिवस आनंदाचा उधाणाचा कार्यक्रम नियंत्रणात ठेवा, म्हणून जन्मानंतर पाच दिवस. Let the newborn baby acquaint with this universe which is now out of the womb of his or her mother. जरा ऍडजस्ट करू द्या त्याला, तोवर शांतता. टाळ्या वाजवू नका, कॅमेरा लावू नका, फ्लॅश मारू नका, त्याला येऊ दे बाहेर, प्रकाशामध्ये नेऊ नका, सूर्याचं दर्शन करू नका, थंडी वाऱ्यापासून सावकाश, अंधारलेल्या खोलीत ठेवा, लिंबाचा कडुलिंबाचा पाला जंतुविरहित खोली मेंटेन करण्यासाठी ठेवा. हे सगळं करत असताना आपण सूतक पाळतोय, लक्षात घ्या. आणि मृत्यूनंतर पंधरा दिवस दिलेत का चौदा दिलेत? Extended one day, fifteen days. पंधरा दिवसात शोक पूर्ण करा. पंधरा दिवसात आयुष्य पूर्ववत सुरळीत करून घ्या. पंचप्राण विलीन करून मोक्षाच्या मार्गावर व्यक्तीला जाऊ द्या. आणि आपली जी काही इमोशनल ॲडजस्टमेंट करायची आहे, कमर्शियल ॲडजस्टमेंट करायची आहे, जी काही ट्रान्झॅक्शनल ॲडजस्टमेंट करायची आहे, ती चौदा दिवसात पूर्ण करा.
पण असं होतं का? आनंदाचं उधाण पहिल्या पाच दिवसात, दुःखाचं उधाण त्या पंधरा दिवसानंतर पंधरा वर्ष चालूच राहत. मग हे कुठलं तत्व आहे आपलं? हे आपलं रुदन तत्व आहे, हे आपलं माया तत्व आहे. जगन ब्रह्म सत्यम जगन मिथ्या, हे जे आदिशंकराचार्य सांगतात ते हेच, की आपण सगळीकडे आपल्या मायेला एक्सटेंड केलेलं आहे आणि हा मायेला बळी पडलेला तो आपल्यातला शिवच आहे, या जन्मातला तो शिवच आहे. मग तिसरा शिव आहे, तो काय म्हणतो? जन्म मृत्यूचा फेरा आहे मानलं, माया आहे मानलं, पण मला सत्याचा शोध घ्यायचा आहे. तो सत्यशोधक शिव तो मीच आहे. Okay, the one who is into the pursuit of the final truth, he is also Shiva in us. डोळे दिले ना ईश्वराने, रूपडं पाहायला नको, सुन सौंदर्य पाहायला नको, पाहायला पाहिजे ना. मग तो सौंदर्याचं रसपान करणारा, संगमरवराच्या मूर्तीसमोर भाव विभोर होणारा, त्रिशक्ती त्रिदेव त्रिब्रह्म दत्तात्रयाच्या मूर्तीसमोर भाव विभोर होणारा, लिंगासमोर भाव विभोर होणारा, शंकराच्या तस्विरीसमोर भाव विभोर होणारा, ज्याच्या समोर जे रूप मिळालं त्या रूपाला भाळणारा आणि भाव विभोर होणारा तो मीच आहे शिव. म्हणून त्याला भोले शंकर असं म्हणतात. रूप पाहते, भाळून जाते. मग माझ्यामधला रुद्र, रुद्र म्हणजे कोण संगीता मॅडम? रुद्र म्हणजे कोण? काय स्वभाव आहे रुद्राचा?
म्हणजे माझ्यातला संताप, राग, मत्सर, द्वेष, अतिरेक, क्रोध हा सगळा पण मीच आहे, तो शिव आहे. मग माझ्यामधला तो लघुरूप, लघुरूप म्हणजे कोण? मानव जास्त पण दानव कमी, तामस आहे की नाही आपल्यामध्ये? मानव जास्त पण भोग भोगणारा भोगी जास्त कमी, पण आहे ना? ओके. मानव जास्त पण सूक्ष्म रूपामध्ये सगळ्यांमध्ये गुंतणारे, गुंतड्याला गुंतण्यात अडकवणारे आपण, ते लघु शिव. या सगळ्या मर्यादा ओलांडून चमचमणाऱ्या या तारांगणामधल्या काहीच तारांना अनुभव मिळाला ब्रह्मांडाच्या पल्याड जाण्याचा. बरोबर आहे ना? शंकराचार्य काही रोज होत नाहीत, गौतम बुद्ध काही रोज होत नाहीत, महावीर काही रोज होत नाहीत, बरोबर? रोज ज्ञानेश्वर होत नाहीत, रोज तुकारामही होत नाहीत, रोज संत एकनाथही होत नाहीत, रोज संत कबीरही होत नाहीत, रोज जनाबाई चोखामेळा पण होत नाही. हे जे आपल्याला ज्ञानाचा प्रकाश देणारे शिवतत्व तारे होते, ते आपणच शिव आहोत. आपणही तो प्रकाश तशाच पद्धतीने दुनियेला देऊ शकतो. म्हणून आपण ते पण मर्यादा ओलांडणारे, ब्रह्मांडाच्याही मर्यादा ओलांडणारे तत्व शिव आपणच आहोत. मग एखादा माणूस वासनेच्या आहारी जातो, त्याच्यात शिवतत्व नसतं का? त्याच्यातही शिवतत्व आहे. एखादा माणसाचा आत्मविश्वास खचतो आणि तो घनघोर नैराश्याच्या दऱ्यांमध्ये लोटांगळ्या गटांगळ्या खात खात खाली जातो, त्याच्यात शिवतत्व नसतं का? त्याच्यातही शिवतत्व असतं. म्हणून तुम्ही पाहिलं असेल, काल भैरव ही सुद्धा शिवाचीच एक सगळ्यात मोठी संकल्पना आपल्याकडे आहे. काल म्हणजे काय?
अनंत अनादी असा तो काल, बरोबर ना? भ म्हणजे काय? त्या कालामध्ये जे भरण होतं ते भरण, जे रवण होतं भ र रवण होतं म्हणजे जो विचार प्रवाहित होतात ते रवण. आणि व म्हणजे काय? सातत्याने जे प्रवाहित आहे ते कालतत्व. कालाला आपण धरण बांधू शकतो का? कालाचं कालाची नदी वाहली आहे, चला धरण करूयात, भाकरा नांगल डॅम काळाच्या नदीवर होऊ शकतो का? नाही होऊ शकत. ओके, पण आपल्याला घालायचा असतो. आपल्याला का बरं घालायचा असतो? कारण आपण त्या काल भैरवाचं काहीही ऐकायला तयार नाही. कालभैरवाला काही ठिकाणी मद्य पाजतात, नैवेद्य दाखवतात, हो की नाही? कालभैरव म्हणजे अघोरींचा देव. कालभैरव म्हणजे मनुष्यामधलं असलेलं सगळं तामसी मार्गाने होणारं पूजन जे शंकराला प्रसन्न करू शकतं ते पण आपल्यात आहे. सो कालभैरव तत्व आपल्यातही आहे. मग आपल्यामध्ये जर का सगळ्या बाराच्या बारा ज्योतिर्लिंगांचा निवास असेल तर आपण सृष्टीचे पार्ट आहोत की नाही सांगा बरं?